नमस्कार मित्रांनो, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या शिवतीर्थावरून बाळासाहेबांनी संपूर्ण हिंदुस्थानाला मार्गदर्शन केलं, त्यांच्या वारसदाराने त्याच शिवतीर्थावर ज्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला त्या राहुल गांधी यांच्या मांडीला मांडी लावून बसायची वेळ आणली आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवतीर्थावरील सभेवर दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणाले आहेत की खरं तर राहुल गांधी यांनी सर्वप्रथम सावरकर स्मारकात जाऊन अभिवादन करायला हवे, कारण सावरकर ही देशाची अस्मिता आहे. त्यांच्यावर वाटेल ते आरोप करणे, त्यांना शिव्याशाप देणे हे कोणतं हिंदुत्व आहे? आणि सावरकरांचा होत असलेला अपमान निमूटपणे सहन करणे हे शिवसैनिकांचे दुर्दैव आहे. उद्धव ठाकरे हे गर्व से कहो हम हिंदू है हे आता कोणत्या तोंडाने म्हणणार, असा सवाल देखील एकनाथ शिंदे यांनी विचारला. त्यामुळे आजचा दिवस हा शिवसेना आणि शिवसैनिकांसाठी काळा दिवस आहे, असं एकनाथ शिंदे संतापून म्हणाले. आमदार आमशा पाडवी हे ठाकरे गटातून शिंदेच्या शिवसेनेत आले. या कार्यक्रमात शिंदेंनी उद्धव ठाकरेंना टोले लगावले. आणखी पुढे बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की काँग्रेसला बाळासाहेबांनी कायम दूर ठेवले, त्यांच्यासोबत बसायची वेळ आली तर मी माझं दुकान बंद करेल असं मत व्यक्त केलं होतं. तेच आज सत्तेसाठी, खुर्चीसाठी, मुख्यमंत्री पदासाठी त्यांच्याजवळ जाऊन बसले आहेत. जे आपल्या देशाची बदनामी परदेशात जाऊन करतात, पंतप्रधानांची बदनामी विदेशात जाऊन करतायत, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणे हे दुर्दैव असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. भारत जोडो न्याय यात्रेची सांगता शनिवारी मुंबई इथं झाली. त्यानंतर रविवारी दादरच्या शिवाजी पार्क मैदानात राहुल गांधींची सभा पार पडणार आहे. राहुल गांधींच्या या सभेला इंडिया आघाडीचे सर्व प्रमुख नेते हजर असतील. त्यात प्रामुख्याने उद्धव ठाकरेंची उपस्थिती लक्षणीय असेल. मात्र याच उपस्थितीवरून विरोधकांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला आहे. एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्यावर राहुल गांधीवरून टीका करताना काय म्हणाले ते ऐका. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिव शिकवणीतली शिवसेना आहे. ही सर्वसामान्यांच्या मनातली शिवसेना आहे. आणि म्हणून आज शिवसेनेमध्ये पन्नास आमदार, तेरा खासदार, विधान परिषदेचे अनेक आमदार आणि आज देखील विधान परिषद आम-, आमदार आमशा पाडवी त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांसह, पदाधिकाऱ्यांसह आज शिवसेनेमध्ये ते सामील झालेत. त्यांनी शिवसेनेसोबत काम करण्याचा निर्णय घेतला. ते मुळात शिवसैनिकच होते, कारण त्यांना निवडून देताना आपल्या सर्व आमदारांनी त्यांना मतदान केलं होतं, त्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. खरं म्हणजे एक कृतज्ञता कशी दाखवायची आणि केलेले उपकार बोलून कसं दाखवायचं याचं उदाहरण आमशा पाडवी आहे. आणि समोर कृतज्ञपणा कसा दाखवायचा याची अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे शिवसेना खरी शिवसेना, धनुष्यबाणाची शिवसेना, ही लोकांच्या मनातली शिवसेना आणि त्यामुळे हजारो लाखो कार्यकर्ते सोबत येत आहेत. त्यांना घेऊन आम्ही पुढे चाललोय. या राज्याचा विकास आम्ही करतोय. सर्वांगीण विकास, सर्वसमावेशक विकास या राज्यात सुरू आहे. गोरगरिबांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम आम्ही करतोय. आज शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, युवा, ज्येष्ठ सगळ्यांना आम्ही न्याय देतो. उद्योग येत आहेत, रोजीरोटी मिळते आणि म्हणून आज आपण पाहिलं तर कालही आम्ही निर्णय घेतला शेतकऱ्यांसाठी सोयाबीन आणि कापसासाठी चार हजार कोटीचे आर्थिक तरतूद केली. आतापर्यंत शेतकऱ्यांना कधी नव्हे एवढी मदत, ऐतिहासिक पंचेचाळीस हजार कोटींची मोबदला, नुकसान भरपाई आणि त्यांच्यासाठी केलेल्या योजनांमध्ये आम्ही खर्च केलेला आहे. त्यामुळे लोकांना विश्वास आहे, हे काम करणारं सरकार आहे, हे डबल इंजिन सरकार आहे. नरेंद्र मोदी साहेबांचं या सरकारला पाठबळ आहे. केंद्र आणि राज्य सरकार मिळून या राज्याचा आम्ही चौफेर विकास करतोय. आज राज्यात सगळीकडे विकास पर्व आहे, विकासाचे प्रकल्प सुरू आहेत. देशात नंबर एक चे प्रकल्प पायाभूत सुविधांचे आपल्या महाराष्ट्रात आहेत आणि म्हणून एका विश्वासाने सर्व लोक येत आहेत आणि म्हणून आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करण्याची आवश्यकता कोणाला आहे ते तुम्ही तपासा.
तर शिवाजी पार्कवरती आज राहुल गांधीची पहिली सभा असणार आहे आणि त्याच व्यासपीठावरती उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे स्वतः उपस्थित असणार आहे, ते पण पहिल्यांदा.
हा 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 शिवसेनेसाठी आणि शिवसैनिकांसाठी आजचा दिवस काळा दिवस आहे, कारण ज्या शिवतीर्थावरून बाळासाहेबांनी देशाला मार्गदर्शन केलं त्या शिवतीर्थावर आज ज्यांनी सावरकरांचा अपमान केला त्या राहुल गांधींच्या मांडीला मांडी लावून बसण्याची वेळ आलेली आहे. खरं म्हणजे राहुल गांधी आणि या सर्वांनी पहिलं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या समोर डोकं टेकून वंदन करायला पाहिजे, कारण सावरकर ही आपल्या देशाची अस्मिता आहे. त्यांच्यावर वाकडं बोलणं, त्यांच्यावर आरोप करणं, शिव्याशाप देणं हे कुठलं हिंदुत्व आहे आणि हे निमूटपणे सहन करणं हे दुर्दैव आहे. आणि म्हणून हा दिवस काळा दिवस आहे. आणि म्हणून बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला लांब ठेवण्याचा निर्णय घेतला, काँग्रेस बरोबर जाण्याची वेळ तेव्हा दुकान बंद करेन असं म्हटलं, त्याच काँग्रेस बरोबर सत्तेसाठी, खुर्चीसाठी, मुख्यमंत्री पदासाठी जे काही जी अतिशय चुकीची अभद्र युती केली, त्यांचा आज खऱ्या अर्थाने आज पाहिलं आपण तर या महाराष्ट्रामध्ये हे दुर्दैवी ज्यांनी बाळासाहेबांनी ज्यांना दूर ठेवलं त्यांच्या गळाभेट करणारे लोक आपण पाहतोय, त्यांची वाहवा करणारे लोक पाहतोय, ज्यांनी आपल्या देशाची बदनामी विदेशामध्ये आपल्या प्रधानमंत्री महोदयांची बदनामी विदेशात जाऊन केली त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून या ठिकाणी लोक फिरतायत. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
सर, संजय सर संजय निरुपम यांच्यावर बंडखोरी करण्याची वेळ येणार का?
जागा ए थांब रे वंदर थांब.
CM sir, CM sir Hindi में बताइए, आज कांग्रेस की कांग्रेस की जो सभा कांग्रेस की जो सभा हो रही है शिवाजी पार्क में, मराठी
जा, जागा आज आज महत्वाची जागा वाटपांसंदर्भात बैठक होणार आहे का? साहेब, बैठक नेमकी मराठीची होते बैठक. आज महत्वाची बैठक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणार आहे का?
सर हिंदी में बताइए, शिवाजी पार्क में जिस तरह से सभा होने वाली है कांग्रेस की, काफी आइकॉनिक मैदान है, दशहरा मेलाओं के लिए जाना जाता है, मेमोरियल है बाला साहेब ठाकरे का, किस तरह से देखते हैं? आपने कहा कि काला दिन है ये शिवसेना का।
हाँ, मैं आज का दिन ये शिवसैनिकों के लिए काला दिन है, काला दिवस है, ये ब्लैक संडे है, क्योंकि जो शिवतीर्थ शिवाजी पार्क, ये शिवाजी पार्क से हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी ने पूरे देश को मार्गदर्शन किया, इसी ऐतिहासिक मैदान में जिन्होंने स्वातंत्र्यवीर सावरकर जी के खिलाफ आरोप लगाए, उनके बाजू में बैठकर ये सभा लेने की नौबत आज यहाँ पर आई है. ये दुर्भाग्य है. आज कैसे कहेंगे गर्व से कहो हम हिंदू हैं, ये भी सवाल मैं यहाँ इस बार पूछना चाहता हूँ. और हिंदू हृदय सम्राट कहने के लिए भी लोग अभी डर रहे हैं, और इसलिए बाला साहब के विचार को त्याग देना, उनकी विचारधारा को पूरी तरह खत्म करना, सत्ता के लिए, कुर्सी के लिए जिन्होंने की है, आज इस चुनाव में इस महाराष्ट्र की नहीं बल्कि देश की जनता उन्हें बहुत बड़ी सबक सिखाएगी. आज आम विधायक आमशा पाडवी और उनके हजारों कार्यकर्ता आज इसी दिन बाला साहब के विचारधारा के शिवसेना में शामिल हुए हैं. एक देखो, एक यहाँ पर बाला साहब के विचार और वहां पर बाला साहब के विचार को ठुकराने वाले लोग, और इसलिए आज का दिन बहुत ही दुर्भाग्यपूर्ण दिन है, काला दिन है.
सर
सर, महायुतीची
जागा
महायुति की लिस्ट से पहले
आज बैठक आहे.
महा
और भी लोग आ सकते हैं क्या?
सर, महायुतीची आज महत्वाची महत्वपूर्ण बैठक आज महायुतीची महत्वपूर्ण बैठक आहे का आज?
महायुति की लिस्ट से पहले और भी लोग शामिल हो सकते हैं क्या सर? और भी लोग आ सकते हैं सर?
जागा वाटपाचं जवळपास ऐंशी टक्के काम झालेलं आहे, वीस टक्के बाकी आहे. काही चिंता करू नका, समन्वयाने सर्व निर्णय होईल,
शिरूर, मावळ, रत्नागिरी आणि ठाणे या जागांसंदर्भात
समन्वयाने निर्णय होईल एवढंच मी सांगतो. पत्रकारांनो, तुम्हाला चिंता करण्याची गरज पडणार नाही.
आज बैठक होणार आहे का भाई? आज बैठक होणार आहे का? फॉर्मूला हुआ है सर, आपने कहा कि और भी लोग आने वाले हैं, तो महायुति की जो लिस्ट है उससे पहले और भी आ जाएंगे यहाँ पे?
बोलले नाही.
मैंने अरे कारवा क्या मन कहते हैं उसको, चलता रहा, बढ़ते जाएगा, क्योंकि क्योंकि ये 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 असली शिवसेना है, ये धनुष्यबाण वाली शिवसेना है, बाला साहब ठाकरे जी के विचार वाली शिवसेना है, उनकी विचारधारा को आगे बढ़ाने वाली शिवसेना है, ये लोगों के मन में लोगों के मन की बात सुनने वाली शिवसेना है, ये आम लोगों की, सर्वसामान्य लोगों की शिवसेना है. इसलिए लोग आ रहे, शामिल हो रहे, कारवां बढ़ता रहे.